साक्री रोडवरील रस्ता सुधारणा कामाचे आमदार फारुक शाह यांच्या हस्ते शुभारंभ. धुळे शहरातील साक्री रोडवरील रस्ता सुधारणा कामाचा शुभारंभ आज शनिवारी रोजी धुळे शहराचे आमदार फारुक शाह यांच्या हस्ते करण्यात आला. या 3 कोटी 65 लाख रुपये खर्चाच्या प्रकल्पाअंतर्गत सुरेंद्र डेअरी ते जे.के. ठाकरे चौक पर्यंतचा रस्ता पूर्णपणे बदलून टाकण्यात येणार आहे. यापूर्वी हा रस्ता खड्ड्यांमुळे वाहन चालकांसाठी मोठा त्रासदायक होता. साक्री रोड परिसरातील नागरिकांच्या मागणीनुसार आमदार फारुक शाह यांनी या रस्त्याच्या सुधारणेसाठी प्रयत्न केले. या नवीन रस्त्यामध्ये मध्यभागी लाईट, पावसाच्या पाण्याची योग्य निचरा व्यवस्था आणि सुशोभीकरण करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात आमदार फारुक शाह यांच्यासोबत योगेश ईशी, डॉक्टर दीपश्री नाईक, मलेका खाटीक, प्यारेलाल पिंजारी, राजू पिंजारी, निजाम सय्यद, डॉक्टर बापूराव पवार, अजमी कैसर अहमद, हारून खाटीक, डॉक्टर शराफत अली, फैसल अन्सारी, विशाल महाले, लखन गोराड, नंदाताई पाटील, बंटी महाजन, छोटू चौधरी, अतुल शिंदे, बबलू जगताप, सलमान अन्सारी, समीर शाह व परिसरातील नागरिक उपस्थित होते. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
साक्री रोड येथे जे.के. ठाकरे हॉस्पिटलपासून ते सुरेंद्र डेअरीपर्यंतच्या रस्त्याचा रुंदीकरण आणि डांबरीकरणाच्या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आपण बघितलं असेल, आम्ही पहिल्या टप्प्यात गुरु शिष्य स्मारकापासून ते मोतीनाला पुलापर्यंतचा रस्ता डांबरीकरण केलेला होता आणि नंतर ते या रस्त्यावर लाईट पण नव्हते आणि पोल उभारून आम्ही लाईटची व्यवस्था करून दिलेली आहे. या कामासाठी आमचे ह्या प्रभागातील नगरसेवक योगेश भाऊ इशी, लखनभाऊ गोराड आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती. त्यासाठी मी अर्थसंकल्पीय बजेटमध्ये 3 कोटी 65 लाख एवढ्या निधीची तरतूद करून दिलेली होती आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आज या प्रसंगी माझ्यासोबत आमची महिला अध्यक्षा मल्लिका मॅडम, तसेच प्यारेलालभाई पिंजारी, कैसरभाई पेंटर, लखनभाऊ गोराळ, या परिसरातील नगरसेवक योगेश भाऊ इशी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहे.